नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ई पी एफ ओचं नोकरदार वर्गाला सर्वात मोठं गिफ्ट, आता लाखो कर्मचाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, ई पी एफ ओ कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ने पी एफ फंड काढण्याच्या नियमामध्ये आता आणखी एक मोठा बदल केला आहे. या नियमामुळे जे नोकरदार व्यक्ती आपलं स्वतःच्या हक्काचं घर खरेदी करण्याचं स्वप्न पाहत आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पी एफच्या नव्या नियमानुसार आता ज्यांना घर घ्यायचं आहे ते आपल्या घराच्या डाऊन पेमेंटसाठी आपल्या पी एफ खात्यामधील देखील पैसे काढू शकतात. यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांचे घर घेण्याचे स्वप्न साकार होणार आहे. तसेच रिअल इस्टेट क्षेत्राला देखील याचा मोठा फायदा होणार आहे. फायनान्शियल एक्सपिरियन्स दिलेल्या रिपोर्टनुसार घर खरेदी करण्याची प्रक्रिया सोपी व्हावी, नोकरदार वर्गाला घर खरेदी करण्यासाठी मदत व्हावी यासाठी ई पी एफ ओने हा निर्णय घेतला आहे. मात्र यासोबतच ई पी एफ ओकडून असा सल्ला देखील देण्यात आलेला आहे की जरी तुम्ही घर खरेदी करण्यासाठी तुमचा पी एफ निधी काढणार असाल तरी देखील तुमच्या रिटायरमेंट फंडाकडे दुर्लक्ष करू नका. योग्य ते नियोजन करूनच आपल्याला किती रक्कम काढायची आहे याबाबत निर्णय घ्या. ई पी एफ ओच्या नव्या नियमानुसार ज्या व्यक्तीचं पी एफ खातं हे तीन वर्ष जुनं आहे तो आपल्या खात्यातील नव्वद टक्के रक्कम काढू शकतो. अनेक नोकरदार लोकांचं आपलं हक्काचं घर घेण्याचं स्वप्न असतं, मात्र अनेकदा डाऊन पेमेंटसाठी पैसे नसल्यामुळे हे स्वप्न स्वप्नच राहतं, ते काही सत्यात उतरू शकत नाही. मात्र आता अशा लोकांसाठी पी एफ ओचा हा नवीन निर्णय आशेचा एक किरण ठरणार आहे. ज्या लोकांना घर घ्यायचं आहे ते आपल्या पी एफ खात्यातील निधीसाठी आता वापर करू शकतात. ते पी एफ ओच्या नव्या नियमानुसार जर त्यांचं पी एफ खातं तीन वर्ष जुने असेल तर नव्वद टक्क्यांपर्यंतची निधी काढू शकतात. यामुळे नोकरदार लोकांना देखील फायदा होणार आहे. सोबतच रिअल इस्टेट क्षेत्राला देखील याचा फायदा होऊन घराची विक्री वाढू शकते असं बोललं जात आहे. तर चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.